नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य नूतन भरत पेरणे. आमचे प्रत्येक मीटिंगमध्ये, मासिक मीटिंगमध्ये विजय हजारे एक ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, पण प्रत्येक अर्जावरून कुठे ना कुठे ते काही ना काही तडजोड करून आमच्यावर आरोप करतात आणि ग्रुपवर सुद्धा असे उलटे सुद्धा मेसेज टाकून एखाद्या बिल्डरकडून तुम्ही पैसे घेऊन खाताय, त्यांची लाच खातात किंवा तुम्ही त्यांची तलवे जाता, असे अपशब्द महिलांवर ते आरोप करतात. तसेच आमचे इतर सदस्य आहेत त्यांच्यावर सुद्धा ते वेगवेगळ्या नाव, त्यांचं नाव खराब करण्यासाठी ग्रुपवर वेगवेगळ्या प्रकारचे असे घाणेरडे आरोप करून पूर्ण ग्रुपवर मेसेज टाकून त्यांचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. हे आम्ही सहन करू शकत नाही. म्हणून असं एक अर्ज घेतला आपल्या रिसॉर्टचं, डिस्कॉटचं रिसॉर्टचं एक ते पाणीपट्टीचा अर्ज होता, त्याच्यावरून त्यावर तुम्ही त्यांची लाच खाता आणि त्यांची तलवे चाटता म्हणून तुम्ही त्यांच्याकडनं वसुली करत नाही, याच्यावरून आमच्या महिलांना खूप राग आहे. म्हणून आम्हाला जे त्यांच्या विरोधात योग्य वाटला तो निर्णय आम्ही घेतला.
योग्य नमस्कार, मी अस्मिता भूपेश विरले, ग्रुप ग्रामपंचायत कोल्हारे, माजी उपसरपंच तसेच सदस्य. विजय हजारे यांच्यावर आक्रमक आम्ही का झालो? कारण प्रत्येक सभेमध्ये वरचढ भाषा करून बोलणे, महिलांच्या स्त्री मनाला लज्जास्पद वाटेल अशा शब्दांचा उच्चार करणे, वारंवार सांगून देखील ते ऐकत नव्हते. मग एखादी महिला पुरुषावर का आक्रमक होते? कारण कुठेतरी त्यांची सहन करण्याची शक्ती संपलेली असते आणि मग ती आपली स्त्री शक्ती दाखवण्याचा प्रकार करते. आणि तसाच प्रकार त्या दिवशी घडला.
महेश सुरेश विरले, ग्रुप ग्रामपंचायत कोल्हारे सरपंच. 3 जानेवारी मासिक सभेच्या वेळेस जो प्रकार घडला, हा प्रकार सगळ्यांच्या जीवाला धोका उत्पन्न करणार आहे, कारण की हा प्रकार विजय हजारे यांचा पूर्वनियोजित होता. महिलांनी ज्यावेळेस त्याला प्रतिकार केला त्यावेळेस लगेचच त्यांनी त्याच्या कुटुंबातील 25 ते 30 सदस्य एकत्र गोळा करून त्यांना मारण्यासाठी आम्हाला तिथे पाठवलं, जीवे मारण्यासाठी. त्यांनी घाण घाण शिव्या दिल्या, मारायला लावले. ग्रामपंचायतची सभा चालू असताना या सर्व महिला आणि पुरुषांनी येऊन आम्हाला शिवीगाळ केली, ती सभा बरखास्त करायला लावली. हे विजय हजारेचं कटकारस्थान नाही. आणि आज या ज्या माझ्यासोबत महिला आहेत, माझ्या सहकारी आहेत, यांनी मासिक सभेवर, ग्रामसभेवरती बहिष्कार टाकण्याचं ठरवलेलं आहे की आम्ही त्या सभेंना जर आम्हाला प्रोटेक्शन असेल तर आम्ही जाणार नाही. याकरता काल त्या माननीय SP साहेबांकडे जाऊन त्यांनी अर्जसुद्धा दाखल केला आहे की आम्हाला पोलीस प्रोटेक्शन पाहिजे. आणि अतुल झेंडे साहेबांसोबत त्यांचं बोलणं झालं, त्यांनी सांगितलं ग्रामपंचायतचं पत्र द्या, आम्ही निश्चितच महिलांच्या सुरक्षिततेकरता त्यांना आम्ही पोलीस प्रोटेक्शन देऊ.
दुसरी गोष्ट, पूर्वनियोजित म्हणजे आज एकाच वेळेला एका 5 मिनिटाच्या कालावधीमध्ये 25 ते 30 माणसं जमा होतात, 50 माणसं जमा होतात. ही गोष्ट माझ्या लक्षात आली. ही पूर्वनियोजित माझी होती का त्यांची होती, त्याचे आरोप करतात माझ्यावर, ही त्यांचीच पूर्वनियोजित गोष्ट होती. दुसरी गोष्ट आहे का मी जर आज जे आपले पोलीस निरीक्षक जे ढवळे साहेब आहेत त्यांना लगेचच कॉल केला का साहेब, इथं एखादा अनुचित प्रकार घडण्या अगोदर या ग्रामपंचायतमध्ये जवळजवळ 25 ते 30 लोकांनी शिरकाव करून इथल्या महिला सदस्यांना आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न करतात, शिवागाली करतात, तुम्ही कुठेतरी या गोष्टीपासून आम्हाला वाचवा. ते बोलले साहेब आम्ही 5च मिनटं बोलतो. माझ्या त्या कालावधीमध्ये त्यांना 10 फोन झाले असतील. तुम्ही ढवळे साहेबांना ही गोष्ट विचारू शकता. तुम्ही बोलले की तुम्ही ग्रामपंचायतीच्या बाहेर निघू नका, तुम्ही थांबा तिथे, आम्ही येतोय. आज ही ग्रामपंचायत चालवताना आम्हाला कुठेतरी विकास कामं करत असताना असुरक्षिततेची भावना, म्हणजे आम्ही कुठेतरी आज दबावाखाली आहेत. आम्हाला विकास कामं किंवा तिथे राज्य करणं ह्या गोष्टी करूनच देणार नाही, या अशा भाषा बऱ्याचशा विजय हजारे यांनी केल्या. तुम्ही 6 महिनेच या ग्रामपंचायतमध्ये येऊ शकता एवढ्यापर्यंत त्यांचं बोलणं होतं आणि त्या अनुषंगाने त्यांनी आमच्यावर कारवाई करण्याकरता 14(ज)(3) अन्वये माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रारी अर्जसुद्धा दाखल केला. पण सत्यमेव जयते म्हणून त्या दिवशी आपण निर्दोष निघालो आणि सदर व्यक्तीला कुठेतरी खाली बघावं लागलं. ती गोष्ट ही पचण्यासारखी नव्हती आणि त्याला केव्हा पचली नाही. दुसरी गोष्ट की आम्ही सर्व सदस्य निवडून आल्यानंतर आम्ही सर्वांनी कमिटमेंट केलं होतं, आपल्या परिसरातील सर्व नागरिकांची सर्वात मोठी गैरसोय म्हणजे पाणी, आणि ते पाणी आम्ही तुम्हाला लवकरच तिथशी उपलब्ध करून देऊ असं आश्वासन देऊनच आम्ही सत्ता किंवा आम्ही जे निवडणूक होती ती लढवली होती. निवडून आल्यानंतर सत्तेत बसल्यानंतर लगेचच सामोते पाणी योजना याला एक नवीन दिशा दिली, त्यामध्ये पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू केलं, जनतेला पाणी पोहोचवण्याचं पाईप पंप वगैरे खरेदी झालं, सर्व काम सुरळीत असताना पाणी पोहोचवलं सुद्धा. हे झाल्यानंतर ती पाईपलाईन चुकीच्या पद्धतीने टाकली आहे म्हणून त्यांनी ती पाईपलाईन काढून टाका, जनतेला पाण्याशिवाय मेल्या पाहिजे, हा कुठेतरी त्यांचा ध्यास हा जनतेला सुद्धा पटण्यासारखा नाही आणि कोणालाच पटण्यासारखा नाही, तर पाण्याशिवाय कोणतरी मेले पाहिजे. दुसरी गोष्ट, ती अधिकृत अनधिकृत तर सार्वजनिक बांधकाम जे खातं आहे त्यांनी जे काही आम्हाला दंड लावलं ते दंड आपण ग्रामपंचायत मार्फत त्यांना पोहोचवलं नाही पोहोचवलं ती नंतरची गोष्ट, पण ज्या नागरिकांनी आपल्याला निवडून दिलं त्या नागरिकांबद्दल त्या नागरिकांचा होणारा नुकसान याबद्दल विचार न करता फक्त सरपंच महेश विरले कुठेतरी चांगले कार्य करतात, त्यांना टार्गेट करायचं हाच एक त्यांचा ध्येय नेहमीच असतो. हे झाल्यानंतर प्रत्येक वेळी रस्ते असतील, काही कामं असतील, त्या कामांमध्ये हे चुकीचं काम आहे, हे अशा प्रत्येक ठिकाणी ते काम कसे बरोबर करता येईल हे न सांगता ते काम कसं चुकीचं आहे ते कसं बंद पाडता येईल याचाच विजय हजारेंनी नेहमी पाठपुरावा घेतला आहे. आणि ही गोष्ट मला नवीन सांगण्याची गरज नाही, कारण की चुका काढून ते काम बंद पाडायचं. उदाहरणार्थ आज MGPचं काम चालू आहे पाईपलाईन टाकण्याचं, आणि ती पाईपलाईन आणि ती योजना मंजूर करण्यासाठी आम्ही काय काय प्रयत्न केले, आमदार साहेबांनी कसं सहकार्य केलं आहे हे मी यापूर्वी सांगितलं आहे. पण ते MGPचं काम चालू असताना ते काम जाणून थांबवणं, इथे काम करायचं नाही, हे चुकीचं आहे, तर प्रत्येक विभाग आहे त्यांच्याकडे तुम्ही तक्रार करा. त्यांनी तक्रार झाल्यानंतर ज्या गोष्टी आहेत पण ते काम करायचं नाही, माझ्या वाडाचं काम आहे, माझ्या याचं काम आहे, माझ्या त्याचं काम आहे, ते सांगून बंद पाडायचं, ही विजय हजारेची प्रत्येक वेळीची भूमिका आहे. आणि श्रेयवादातून कुठेतरी वाद कसे उत्पन्न होतील या गोष्टीकडे नेहमी त्यांचं लक्ष असतं. माझं विजय हजारे सर्वांना एकच म्हणणं असेल की आपण कॉम्पिटिशन करूया, खूप काय कॉम्पिटिशन करूया, पण विकास कामासाठी. आज महेश विरले आणि माझे सहकारी मिळून आम्ही जर 2 कामांतच विजय हजारेंनी 4 कामं करावी. आम्ही जर आज मागे 4 कोटी रुपयाची विकास कामाचं उद्घाटन केलं, काल 40 कोटी रुपयाचं काम पब्लिश केलं, याच्यापूर्वी 41 कोटी रुपयाची पाणी योजना, नेरळ प्रादेशिक पाणी योजना, हे सर्व 5-5 10-10 कोटी रुपयाचे रस्ते, असं त्यांनी आणखी एक 200-400 कोटीची कामं करावी जेणेकरून परिसराचा कुठेतरी विकास होईल. हे जे त्याचं काही दिवसापासून चालू आहे ग्रुपवर जे बिनबुडाचे आरोप करतोय, भ्रष्टाचार करणं, त्यानंतर तळवे चाटणे, त्यानंतर याच्या बापाचं नाही आहे याचं बघून घेतो, या बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या कुठेतरी उत्तेजन देणाऱ्या गोष्टी आहेत, कुठेतरी वाद घडवून आणणाऱ्या गोष्टी आहेत. आणि अशी भूमिका एखाद्या चांगल्या कार्यकर्त्याची कधीच नसावी असं माझं मत आहे. सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की आम्हाला त्यांनी डिस्कवर रिसॉर्ट यांची वसुली केली नाही या मुद्द्याबद्दल त्यांचे तळवे चाटतोय अशी वाच्यता केली. ती वाच्यता ही माझ्यापुरती मर्यादित असणं स्वाभाविक आहे सरपंच म्हणून, पण माझ्या सहकारी ज्या माझ्यासोबत सदस्य आहेत त्यांच्याबद्दल करणं, कारण की सरपंच एखाद्या व्यक्तीचा जबाबदार असो, एखाद्या गोष्टीचा जबाबदार असो, त्या सहकाऱ्यांना सुद्धा ते तळवे चाटतायत, ते 6 दिवसात त्यांची 6 महिन्यात ते बरखास्त होतील, नको नको ते सोशल मीडियावर अधिकार नसतानाही बोलणं हे कुठेतरी चुकीचं आहे. कुणालाही राग येईल. आज मला पूर्ण परिसराचा विकास करायचा आहे म्हणून शांतपणे सर्व निमूटपणे गिळून घेतोय की मला जे माझ्याकडे 2 वर्ष अजून पुढे आहेत ते 2 वर्षामध्ये आणखी कशी विकास कामं करता येईल याकडेच माझं लक्ष आहे आणि याकडेच माझं लक्ष राहणार शेवटपर्यंत. त्यांनी किती माझ्यावर आरोप केले, किती माझ्याविषयी खोटं, किती काय करू दे, कोणते कारस्थान करू दे, पण माझा एकच ध्येय का विकास, आणि त्या विकासामध्येच माझं उत्तर आहे. जेवढी विकास कामं होते तेवढा तो चिडतोय आणि चिडून तो नको नको ते वेगवेगळे आरोप करतोय. त्या वेगवेगळ्या आरोपांना आम्ही कुठे बळी जाणार नाही. इथे विभाग आहे, शासन आहे, कोर्ट आहे, न्याय आहे, न्यायपालिका आहे. जर आम्ही भ्रष्टाचारी असो आहोत, जर आम्ही एखादं काम चुकीचं करतो, ते आम्हाला निर्णय देऊन जागे तिथून बरखास्त करून आम्हाला जी का संधी आहे ती नक्कीच तिथून घालवतील आम्हाला. पण याचं हे विधान करणं कितपत योग्य आहे हे मला जनतेला सांगणं काही वेगळं वाटत नाही. विजय हजारे हा व्यक्ती प्रत्येक सभेमध्ये जोर, आता त्यांनी आत्ताच्याच जी त्याची प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केला की मी CCTVची मागणी केली, पण ऑलरेडी आपण CCTVमध्ये आहे. म्हणजे तो किती खोटा बोलतोय हे त्याच्याच तोंडातून सांगतोय की मी व्हिडिओ रेकॉर्डिंगची मागणी केली, पण त्याच्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग आली कुठून? जर व्हिडिओ रेकॉर्डिंग हा विषयच नव्हता तर मग ती व्हिडिओ रेकॉर्डिंग कुठून आली? म्हणजे आपली प्रत्येक सभा ही व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्येच होते, तरी सुद्धा सांगतोय की सरपंच महेश विरले व्हिडिओ रेकॉर्डिंगला विरोध करतात. दुसरी गोष्ट आहे की अनधिकृत बांधकामांना खतपाणी घालतायत असा त्याचा आरोप आहे, पण अनधिकृत बांधकामे ही पूर्वीपासूनच झालेली आहेत. त्यांनी 4-5 दिवसापूर्वी मेसेज टाकलेला आहे की जे कोणते अधिकृत अनधिकृत कोणते बांधकाम असू द्या, त्यांना 18 जुलै 2016 प्रमाणे कर आकारणी करण्यास सरपंचांना सक्तीचं आहे. मग अशा दोन तोंडी भूमिका का ठेवतोय, नागरिकांची दिशाभूल का करतोय, याचं मला उत्तर सापडत आणि सापडणार नाही, कारण की त्या व्यक्तीची मी कधीच पारख करू शकत नाही. ज्या वेळेस माझ्यावर त्यांनी 14 ज 3 अन्वये अर्ज केला आणि मी त्यातून निर्दोष निघालो, त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी मला सांगितलं की माझी चुकी झाली, मला माफ करा. जे काही त्याचा सक्का भाऊ चंद्रकांत रामचंद्र हजारे याचं नेरळ ST स्टँडवर रस्त्यावर अतिक्रमण आहे आणि त्या अतिक्रमणाच्या बांधकामावर शिक्का सुद्धा आहे, अशा स्वरूपाची तक्रार सोमनाथ गणपती विरले यांनी त्यांच्याकडे टाकली. तर तो सोमनाथ गणपती विरलेला कुठेतरी रिक्वेस्ट करून तक्रार मागे घ्यावी यासाठी त्यांनी माझ्याकडे विनंती केली. मी एकच विचाराने चालतोय की विकास झाला पाहिजे. मी त्याला सांगितलं की तू विकासाची भूमिका ठेव, आम्ही सर्व लोक विकासप्रिय आहेत, आम्ही ती केस मागे घेण्याची सोमनाथ विरले यांना विनंती करू आणि आम्ही तसं केलं सुद्धा. पण याच्यानंतर आम्ही प्रत्येक वेळी त्याला सहकार्य केलं नाही असं नाही केलं. त्यांनी जे जे सांगितलं, जे चुकीचं आहे, योग्य आहे, त्याच्यातून जे मार्ग निघेल आपण केलं. आणि आज अचानक त्याची 3 वर्षानंतर भूमिका बदलणं, 3-3.5 वर्षानंतर, हे कुठं माझ्याही कळण्यासारखं नाही, मलाही समजत नाही याची भूमिका का बदलली. त्याच्या प्रत्येक आरोपाला त्यांनी जे जे आरोप केले माझ्यावर ते एकूण एक आरोप त्याच्या तर तोंडाने बोलतोय, ते त्यांनी पुरावे सहित कुठे सिद्ध करायला कुठे कोर्टात कधी तक्रार केली नाही. त्याच्यामुळे फक्त ना फक्त माझी बदनामी करण्याचा त्याचा डाव आहे, जेणेकरून कुठेतरी विकास कामं आहेत त्यांना त्याच्यापासून मला परावर्तित करणं, त्याच्यापासून मला डायव्हर्ट करणं, कुठे माझा वेळ खर्च होईल त्याच्या मागे, त्या गोष्टीचा तो विचार करतोय. आणि तरी पण तुम्हाला सांगतोय की मी त्या गोष्टीला कधी बळी पडणार नाही. त्यांनी किती तो ग्रुपवरती आज जे जे बोलतोय, आज बाप काढतोय, कोणाची I my काढतोय, काय काय काढतोय ते मला माहीत नाही. मला जे जे मेसेज येतात जे लोकांकडून मला समजतंय का साहेब तुमच्याबद्दल अशा अशा शिव्या गाली करतो, तुमच्याबद्दल असं असं डायरेक्ट करतो, तुम्ही त्याचा मी बोललो त्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी मला न्यायपालिका आहे, मला पोलीस प्रशासन, मी कायदेशीर अर्ज सुद्धा दिला SP साहेबांकडे आणि आपल्या पोलीस स्टेशनला, नेरळ पोलीस स्टेशनला, की माझी सोशल मीडियावर विनाकारण कोणतेही बिनबुडाचे आरोप, कोणते काही त्याच्याकडे पुरावा नसताना बिनबुडाचे आरोप करून माझी बदनामी करतोय. या बदनामी करण्याचा कारण असं आहे की आज या 3 वर्षामध्ये जो विकास झाला आहे तो विकास कदाचित या 40 वर्षापूर्वी नव्हता. 40 वर्षापूर्वी इथे काय परिस्थिती होती ती परिस्थिती सर्व जनतेने अनुभवलेली आहे आणि ती परिस्थिती आज बदलली आणि प्रत्येक जनसामान्यांच्या मनामध्ये महेश विरले सरपंच, कार्यसम्राट सरपंच हा नाव येत आहे. त्याच्यामुळे त्याच्या मनाला कुठेतरी बोचतं येतं काय. एक साधारणतः 1 ते 1.5 महिन्यापूर्वी त्यानेच एका ग्रुपवर मेसेज टाकला, कार्यसम्राट सरपंच महेश विरले आम्ही तुमच्या सोबत आहे, तुम्ही कार्य करा. माझ्याकडे त्याचं स्क्रीनशॉट आहे त्या ग्रुपचं, मी तुम्हाला दाखवतो. मग आज या 1 ते 1.5 महिन्यानंतर त्याच्याबद्दल काय बदल झाला मला माहीत नाही, पण तो जे आरोप करतोय ते आरोप तो त्याच्या मनाने करतोय, ना की पुराव्यानिशी करतोय. विजय हजारे हा व्यक्ती अन्याय सहन करू शकतो का हे मला वेगळं सांगायची गरज नाही. आज तो उपोषण करतोय, सगळ्या गोष्टी करतोय, त्या त्या सगळ्या जनतेला माहिती आहे तो उपोषण कसं करतोय ना का करतोय ते. ते पण म्हणतोय की आपण नेरळ प्रादेशिक पाणी योजनेमध्ये कोल्हारे भाग ब हा वेगळा पार्ट केला, आपल्या सर्वे असतील, त्याच्यानंतर आपल्या हेड असतील, आपल्या पाण्याचे टाके, त्यानंतर जॅकवेल, आपला MBR सर्व डिसाईड झाल्यानंतर सगळ्या गोष्टी झाल्या आणि आपली कोल्हारकरता वेगळी पाणी योजना होते ही लक्षात आल्यानंतर तो सांगतो की मी उपोषणाला बसतो की कोल्हाराला पाणी योजना पाहिजे. मी सभेमध्ये बोललो, अरे दादा आपली परवानगी, आपली योजना ही वेगवेगळी झालेली आहे, आपल्याकडे भागवतचं पत्र सुद्धा आहे, मी तुला दाखवतोय. तरी सुद्धा फक्त श्रेयवादातून या गोष्टी करून आणणं हे कुठेतरी चुकीचं आहे आणि नागरिकांची दिशाभूल कुठेतरी चुकीचं आहे. तू चांगलं कार्य कर, नागरिक नक्कीच तुझी बाजू घेतील. महेश विरले हा कोणता राजकारणी नाही, कोणती राजकीय पार्श्वभूमी नाही, फक्त चांगलं कार्य करून, विकास कार्य करून जनतेपर्यंत पोहोचलो आणि जनतेने आपल्याला त्यांचा मतदान रूपी किंवा त्यांचा आशीर्वाद आपल्याला दिला. तूही चांगलं कर, तुला आशीर्वाद देतीलच ना, ना देणार काय, 100% देतील. आणि साहेब माझं ह्या प्रेस कॉन्फरन्स माध्यमातून एक सांगणं आहे की आतापर्यंत जे झालंय, जे पण झालंय, जे चांगलं वाईट झालंय ते चांगलं झालंय, त्याच्या तोंडातून केव्हाच नाही आलं चांगलं झालंय. आपण माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून जो साई मंदिर ते तळवडे ब्रिजचा रस्ता आणला, त्या रस्त्याबद्दल श्रेयवादातून तो कोणीतरी भलत्यांनीच आणला, कोणीतरी भलत्यांनीच प्रयत्न केले, हे रस्ते चालले ते रस्ते चुकीचे आहेत, हे रस्ते चुकीचे आहेत. जे चांगलं काम होतंय त्यातून ते चांगलं काम कसं करता येईल, जर तो अनुभवी व्यक्ती आहे, विजय हजारे हा अनुभवी व्यक्ती आहे, माझ्या माहितीनुसार की त्याला अनुभव आहे, 5 वर्ष तरी जास्त आमच्यापासून अनुभव आहे. 5-10 वर्ष तो त्या याच्या या ज्या बॉडीचं तो गुणगान गातोय, मागच्या बॉडीचं, त्यांच्या विरोधात बरोबर बोलायचा आणि त्यावेळेस मी ऐकलेली ती गोष्ट अनुभवातून आलो. तर चांगला अनुभव आहे तर चांगल्या कामासाठी वापर कर, आपल्या परिसराचा विकास होऊ द्या, आपले नागरिक सुखसंपन्न होतील. आज जे आम्ही सर्वांनी मिळून ध्येय ठेवलं आहे की आपल्या परिसरासाठी चांगलं हॉस्पिटल असलं पाहिजे, ॲम्ब्युलन्स असल्या पाहिजे, रस्ते, स्ट्रीट लाईट, पाणी हे होतच आहेत. त्यानंतर काही ऐतिहासिक कामं झाल्या पाहिजेत, सुशोभीकरण झाल्या पाहिजे. या गोष्टीपासून आम्हाला परावर्तित नको करू ना. आमच्याकडे 2 वर्ष आहेत आज, याच्यापुढे जनता जो काही निर्णय घेईल तो सर्वांनी सामोरं जाणं, त्यांना जाणंच आहे, त्याच्यात पर्याय नाही. पण आज जे वेळ आहे ते भांडणात कुठंतरी कुठेतरी आरोपांच्या कुठेतरी खोटे नाटे हे गोष्टी करणं हे चुकीचं आहे. एक सरपंच म्हणून मला जे काही तो आज बोलतोय ते मी त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय ना की मी चुकीचा किंवा बरोबर म्हणून आहे, मला विकास कामातून परावृत्त व्हायचं नाही म्हणून. पण आज जे महिलांबद्दल बोलला त्या महिलांनी भाऊ आम्ही जरी बांगड्या भरल्या असल्या तरी आम्ही प्रतिकार करू, कारण की आम्हाला आमच्या गावामध्ये आज नको नको ते बोलणं ऐकायला भेटतंय, आम्हाला प्रतिकार करावाच लागेल, तुम्ही आम्हाला रोखू नका. आम्ही त्यांनी जे जे विचारलं, त्यांनी विचारलं असता की आम्ही कुठे भ्रष्टाचार केला आहे, तो तुम्हाला न्याय आहे ना, पोलीस स्टेशन आहे तिकडे घ्या, मला विचारायचं नाही. मग आज महिलांनी एखादा जर प्रतिकार केला तर आज ओरडून सांगायची काय गरज आहे? तू पण न्याय मागू शकतो ना, तू न्याय मागितला पाहिजे. आज आज तू पोलीस स्टेशन आहे, न्याय प्रशासन आहे, तिकडे न्याय माग. म्हणजे याचा अर्थ का ज्याच्यावर येते त्यालाच कळते ना. मग आज जी पण गोष्ट घडलेली आहे त्या गोष्टीचं मी समर्थन किंवा त्याला विरोध करणं ही गोष्ट मी तुम्हीच जाणून घ्या काय केलं पाहिजे. एक महिला म्हणून जर महिलांना तिथशी ज्या ज्या गोष्टी एक 5-6 महिन्याच्या पूर्वीच्या सभेमध्ये एक अर्ज वाचला, त्या अर्जामध्ये एका अर्जदाराला त्यांनी एकदम अर्वाच्य शिवीगाळ केली, महिलांना कुठे लज्जा उत्पन्न होईल असं मी त्यांना समजवलं आणि ग्रामसेवकांनी सुद्धा समजवलं की हजारे तुम्ही असं शब्द इथं वापरू नका, पण त्याची आरेरावाची भाषा कधी कमी झाली नाही. आज ग्रामपंचायत ही लोकशाहीतून चालते ना की हुकुमशाहीतून, आणि सरपंच म्हणून तिथशी प्रशासक मुख्य म्हणून जे काही मला करता येईल ते मी करतोय, आणि एक हुकुमशाही नाही, ती तशी लोकशाही प्रशासन आहे. सगळे गोष्ट होते ते लोकशाही मार्फत होते, कुणाची हुकुमशाही तिथे चालत नाही. फक्त ओरडून आणि शिव्यागाली करून काही साध्य होत नाही, आणि ते साध्य करण्याचा प्रयत्न करत असेल आणि कुठेतरी ह्या ज्या झालेल्या प्रतिकाराला, ज्या महिलांनी केलेल्या प्रतिकाराला कट कारस्थानाचं रूपांतर देण्याचा प्रयत्न करून जर नागरिकांची पुन्हा एकदा दिशाभूल करायची जर त्याचा प्रयत्न असेल, तर माझी पूर्ण जनतेला विनंती आहे का हा जो व्यक्ती प्रत्येक महिन्यात, प्रत्येक वर्षात बदलतोय, आज तो माझ्याबद्दल चांगलं बोलतोय, उद्या माझ्याबद्दल वाईट बोलतोय, याच्यापूर्वी मागच्या बॉडीचा विरोध केल्यानंतर त्यांच्याबद्दल चांगलं बोलायला लागला, याची विचारसरणी कशापर्यंत सीमित आहे हे मला तुम्हाला ऑन रेकॉर्ड सांगण्याची गरज नाही, तुम्ही समजूनच जाल ती गोष्ट. माझे सहकारी जे काय आहेत सर्वच्या सर्व, त्या सहकाऱ्यांनी योग्य साथ दिली. तिथले कर्मचारी थांबले, खूप मेहनती. मला बाकीच्या ग्रामपंचायतीचं नाव घ्यायचं नाही, बाकीच्या ठिकाणी जवळजवळ 100-125 कर्मचारी आहेत आणि माझ्याकडे फक्त 13 ते 14 कर्मचारी आहेत. त्यातले कारकूनच 4 ते 5 त्यातले कारकून आहेत. फक्त 6 ते 6 ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांमध्ये योग्य पद्धतीने आम्ही ग्रामपंचायत चालवण्याचा प्रयत्न करतोय. त्यात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या अशा अडथळे निर्माण करणं हे विजय हजारे सारख्या व्यक्तीला शोभत नाही आणि त्यांनी करावे नाहीत. त्यांनी विकास कामं करावी, जनता त्याची साथ देईल. की महेश विरले सर्व नसतील का राग सहन करून विकास कामाकडे लक्ष देतील. कुठेतरी प्रत्येकाची सहन करण्याची सीमा आहे आणि त्या सीमेच्या पलीकडे गेल्यानंतर त्याला विरोध होणार आणि तो विरोध सहन करण्याची प्रत्येकाने तयारी ठेवावी, नाहीतर मग तुम्ही विरोध करूच नका त्या गोष्टी.